कोण मारून पडलं त्याला इकडे बघ तिकडे मी आलो.
त्याने आले मस्त कार.
मी वरती म्हटलं होतं मी हालू जा.
सर्वजण सामान घेतात, आपले रात्रीची सोय करतात. बघूया आता.
आणि इथपर्यंत नीट आले आणि
आता कारला एकदा पोहोचलो.
आता थांब, असं नको करू, लोकेशन चालू कर. आदर्श ते ना गाडी आणि
सामान घ्यायला आलो आता.
पाव किलो.
म्हणजे तो जे अद्रक किर अशी भांडणं झाले तू कोण करशील?
पालखी चालले तिकडे बघा. आम्ही पण घेऊन निघलेलो आम्ही इथून.
बनवशील तर टाको किर.
पाण्याचं बाटला 100 रुपयाला बोल ना, 200 रुपये डिपॉझिट झाला की लागला. ए चाल निघा जागी आता. आला गल्ल्यान गल्ल्या फिरतो.
अरे बापरे,
सामान घेऊन झालेलं आहे आता. मटण घेण्यासाठी आलो बघा. मटण घ्यायला गर्दी. ए घ्या लवकर. आणि
किलो एक
माया काय बोलतो मग?
नका नका ते.
तर मटण घेतो आम्ही 2 किलो, चिकन 1.5 किलो. 5 जणांचं काम फिट. काका 1.5 किलो चिकन करा ना. चिकन मटण घेऊन झालं
आमचा आता नेक्स्ट ब्लॉग शिर्डीचा प्लॅनिंग वर आमचा तो तो लव आमचा तो लग्नात इथं पुढे.
ना, चिकन मटण घेऊन झालेलं आहे आता. तो बघ लव गुरु, बघ लव गुरु यो. दिवस रात फोनवर तरी पोट काय भरणार आता.
लव गुरु नाही हो, लव गुरु नाही हो.
मग कोण भीम्या?
चोपे बुवा.
आजा गुरु.
भीम्याचा गुरु येतो.
अरे
अरे चल ए लव गुरु चल. बघा काकडा आहे इकडे 10 रुपयाला काकडी, इकडे 20 रुपयाला एक काकडी.
बघा आता करता
बस वर्ष टाकता येईल ना आपल्याला. आली आले
जेवणाची सोय आमची चालू आहे बघा.
तुम्ही बसा तिकडे आता.
यो इथे मटन,
बटाटे जेवण बसा रात दमलू वैताग आला
याला वाडा
चिकन, कांदा, बटाटा
जरा बटाट्यान
आग पेटव हो.
कापा कापी चालू आहे इकडे.
आई घाल्याने नोट बघ कसली दिली एक दाची.
इकडे चुला पेटवले आम्ही. बटाटे बारीक बारीक तुकडे करून
साईज करता उघडा त्याने
फ्रायच करतो आम्ही.
किरण देख रे
कुक 1, कुक 2, चुला 1, चुला 2. भीम पाटील बघा
ना खार वार बाबा आमच्या स्टिकचं मटण मीठ रास.
काय यान?
काय भाऊ.
तुम्ही साधा मीठ घेऊन याल.
हो.
टाकल पक्का.
काका टमाटा खाते.
हात मागलं मी माझा.
पाणी चांगलं का रे हो?
हे जार पोकळी बाटली आणलं पाण्याचं ना मग.
तन्या?
आणि मग हो ना, मटण धावलं त्याशी आम्ही टमाटर विचार करतोय.
तो पाणी चांगलं आहे का? टोमॅटो धुवायला. हे पण तुम्ही विसरा जरा, संध्या विसरला की तिला?
पियाचा पाणी तो.
हे भर आले भर. ताण लागली.
याला तर कवा पण कवा पण खादीवर जीव गेलेला.
हे आले एक बॅटमॅन.
कोण हो?
आपला ब्रँड
बॅटमॅन मला.
आपला ब्रँड, थम्सअप ब्रँड.
थम्स अप.
पहिले आपका
हे आता आमचा खानावली चालू आहे, थोडा टाइमपास. कसं पोट भरणी तिथे कसं जेवण भरणी होईल ना मग.
पोट भरणी जसे जेवण भरणी.
आता इथे आम्ही कांदा टाकून घेतलेला आहे फक्त.
अरे फ्लॅश को मारीन फ्लॅश.
त्याल ऑइल जरा कमी ओतायचं होतं, ते
त्यांना कांदा टाक अजून.
हा नको.
जास्ती ओतला. तो म्हणजे आपला
टाक.
कुठं टाक?
लोक मास्टर आकाशच.
टाकू दिवे टाकू अंदाजून
तुझ्या
लगेच.
हे माझं भरा भरा ना.
भर.
काय भरे मला कोण भरेल?
मग यार नीट धर.
भर.
माझा पण भर. दादू,
पहिले आपण भरतो.
ये दादू. रात्रीचा 11 वाजले तरी आमचा अजून शिजतच, अजून भात घालता बाकी आहे.
त्याला तर आपली काही कामाचा ना मी मेला.
तेव्हा भाताने द्यायला टाकायचं आहे ना.
चिकनचे दोन आयटम झाले आता.
आवरा त्याला कुठे वाटण.
उद्याला उठवणार ना खरोखर आवरत खाला तर.
आता भात करायचा बाकी आहे फक्त.
काय काय तरी राहतो.
दाखवीन तुम्हाला सगळा असते असते.
ए तन्या, यांच्या त्याला पहिले की थोडा टाकला त्याच्यात.
केक देऊ मी.
पत्रावली होती.
<clears throat> Game over झालेली आहे, सगळं आउट.
आमचा घातल्यानंतर सगळा लोक असत, आधी काहीच
<laughs>
लोक या का बघ ना,
नसतं.
12 वाजले जरा खाऊ खाऊन.
महिना थांब या आजच्या त्यांना.
नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघू.
हा.